अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे 10 मे 2024, वार शुक्रवार आणि आज आलेली आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला हा दिवस, या दिवशी अनेक शुभ कार्य जे आहेत तर ती केली जातात. त्याचबरोबर या दिवशी पितरांची सेवा उपासना केली जाते. माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांची देखील पूजा केली जाते. कारण या दिवशी भगवान विष्णूंचा 6वा अवतार म्हणजे परशुरामांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाईल, आपल्या घरातील आर्थिक समस्या या दूर होतील आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, रोज संध्याकाळी आपण देवासमोर दिवा लावतो. हा आपल्या प्राचीन परंपरेचा एक भाग आहे. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे, ज्याचा मुख्य स्रोत सूर्यदेव आणि दिव्यातून जो प्रकाश निघतो तर हा देवांमध्ये अग्नी तसेच सूर्याचा घटक मानला गेला आहे. हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले आहे. असे मानले जाते की दिवा लावल्याने प्रकाश तर मिळतोच, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते. आपल्या घरात कोणतेही शुभ कार्य किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी दिवा हा अवश्य लावला जातो. इतकंच नाही तर लोक मंदिर आणि घरात देखील अखंड दिवे लावत असतात. वास्तुशास्त्र दृष्टिकोनातून दिवा लावणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा ही संचारते. त्याचबरोबर हा दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष देखील दूर होऊन सुख समृद्धी येत असते आणि घरातील गरिबी ही देखील दूर होते. आणि म्हणूनच आज आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही अक्षय राहावी, आपल्या घरातील गरिबी ही निघून जावे, तसेच घरातील अडीअडचणी या देखील नष्ट होऊन आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होऊन पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला हा दिवा संध्याकाळी लावायचा आहे. तर संध्याकाळी कधी लावायचा आहे? जेव्हा संध्याकाळी आपण तिन्ही सांजेला आपल्या देवघरामध्ये तुळशीपाशी दिवा लावतो त्याचवेळी आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे.
आता हा दिवा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकतात. कणकेपासून ते तुम्ही सोने चांदीच्या दिव्यांपर्यंत, पितळाचा दिवा, स्टीलचा दिवा, कुठल्याही धातूचा तुम्ही हा दिवा घेऊ शकता किंवा तुम्ही एक पंती घेतली तरीही चालेल. हा दिवा फक्त आपल्याला कुठेही चमटलेला, तुटलेला, फुटलेला घ्यायचा नाही, कारण याचं फळ देखील तसंच आपल्याला मिळत असतं. दिवा हा चांगला घ्यायचा आहे. दिवा घेतल्यानंतर ना तो तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि तुम्हाला या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. जे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेल वापरता तेच तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला मीठ भरायचं आहे. पूर्ण प्लेट भरून तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. मिठाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. मातीचा दिवा घेता आला तर तोच घ्या. तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या मिठावरती ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक वेलची टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. शुक्रवारी मिठाचा दिवा लावायला विशेष महत्त्व दिलं जातं. योगायोगाने ही जी अक्षय तृतीया आहे तर ही शुक्रवारी आलेली आहे. जर आपण शुक्रवारच्या दिवशी असा मिठाचा दिवा आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतात, गरिबी देखील नष्ट होते. म्हणून असा एक मिठाचा दिवा आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये लावायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला यातली लवंग आणि हिरवी वेलची आहे तर ती निर्माल्यामध्ये टाकायची आहेत आणि मीठ हे तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. दिवा तुम्ही स्वच्छ पुन्हा धुवून वापरू शकता. तर अशा पद्धतीने एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये आज अक्षय तृतीयेच्या संध्याकाळी लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशीपाशी देखील लावायचा आहे, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. इतर वेळेस तुम्ही लावत नसेल तर काही हरकत नाही, परंतु आजच्या दिवशी तुम्हाला आवर्जून तुळशीपाशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. या दिव्याला तुम्हाला तांदळाचा आसन द्यायचा आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप टाकून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर एक दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती देखील लावायचा आहे. या दिवशी आपले पितृ हे पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर आलेले असतात. त्यांना तृप्त करण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी नाही तर तुम्हाला एकच वात लावायची आहे. या दिव्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर तुम्हाला तुमच्याकडे घरामध्ये जे तेल असेल ते टाकायचं, त्यामध्ये चिमूटभर मोहरी किंवा काळे तीळ जे आहे तर ते टाकायचे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती उजव्या साईडला लावायचा आहे. उजव्या साईडला कुठून, जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता ती तुमची उजवी बाजू असेल तिथे तुम्हाला हा दिवा एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या पितरांच्या स्मरणार्थ लावायचा आहे. या दिवशी पितरांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही या दिवशी फक्त लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा केली, पितरांची कुठलीही सेवा केली नाही, पितरांचं तुम्ही आठवण काढली नसेल तर बघा तुम्हाला या सेवेचं कुठलंही फळ मिळणार नाही. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगतात की बघा पहिलं तुम्ही पितरांची सेवा करा आणि मग तुम्ही देवांची सेवा करा. जर तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न असेल तरच तुम्हाला इतर सेवेचं फळ मिळतं. पितृ नाराज असेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही कितीही देव करा, कितीही पूजा अर्चा करा, तुमच्या घरात कधीही सुख शांती टिकत नाही आणि त्या सेवेचं तुम्हाला कधीही फळ देखील मिळत नाही. म्हणून बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो बघा की मी एवढी पूजा केली, पारायण केले, तरीही माझ्या आयुष्यामध्ये अडचणी संपत नाही, मला त्याचं कुठलंही फळ मिळत नाही. कदाचित तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न नसेल, तुमच्यावरती नाराज असेल आणि म्हणून त्यांचे ऋण फेडण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असा हा एक दिवा नक्की लावा. दुसऱ्या दिवशी हे गव्हाच्या कणकेचा दिवा तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तांदूळ देखील तिथेच टाकायचे आहेत, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, कावळे जे आहेत तर ते धान्य खाऊन जातील. तसेच तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड असेल तर तिथेसुद्धा तुम्ही एक दिवा आजच्या दिवशी शुद्ध गाईतुपाचा आवर्जून लावा. आज भगवान श्री हरी विष्णूंना देखील ही अक्षय तृतीया समर्पित आहे आणि केळीच्या झाडामध्ये ते वास करतात, म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, प्रसन्न होण्यासाठी तुम्ही तिथे एक दिवा देखील लावू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला एक दिवा हा पिंपळ वृक्षाखाली आवर्जून लावायचा आहे. बघा, पिंपळ वृक्ष जे आहेत तर ते भगवान विष्णूंचे संपूर्ण अवतार मानला जातो. त्याचबरोबर यामध्ये माता लक्ष्मी वास करते, आपले पितृ जे आहेत तर ते सुद्धा यामध्ये वास करतात. हे तीनही देवता जे आहेत तर हे पिंपळ वृक्षामध्ये वास करतात. इथे एक दिवा जर आपण लावला ते पितृसोबतच देवदेवता देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. यामुळे तिथे देखील आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. सांगितल्याप्रमाणे मोहरीचा तिळाचं तेल नसेल तर तुम्ही एक दिवा घेऊन त्यामध्ये जे तेल आहे ते तेल टाका आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी लावायचा आहे. हा सुद्धा उपाय तुम्ही करून पहा. तुमच्या घरामध्ये कितीही अडीअडचणी असेल तर त्या 100% दूर होतील. म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला आजच्या दिवशी तुम्हाला ज्या ठिकाणी मी दिवे सांगितले त्या ठिकाणी तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत. जितक्या ठिकाणी तुम्हाला शक्य होईल तितक्या ठिकाणी दिवे तुम्ही आवर्जून लावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.